आजपर्यंत मम्मीला दिलेला त्रास देव भरपाई करून घेतोय माझ्याकडून त्याची. बाई, म्हणजे लिटरली मी बिन लग्नाचा संसार करतेय. म्हणजे मला असं झालं यार, लग्न केलेलं काय वाईट होतं याच्यापेक्षा, ऍटलिस्ट लाड तरी झाले असते. पण बरं झालं नाही केलं, मला नाही करणं होत एवढं सगळं काम. तरी पण आता करतीच आहे ना. मानसिक संतुलन पण बिघडलंय, काय बोलते काय कळत नाहीये. आता कळालं मुली का लग्नानंतर मी जॉब करणार. आवाज तुला पण आत्ताच वाजायचंय, मी जॉब करणार असं का म्हणते. मी पण करणार नाही. मला वाटत होतं मी नाही लग्नाच्या नंतर जॉब करणार, मी करणार आहे, मी जॉब करणार आहे, मला नाही होत असलं काम. किती वाजले आता माहिती का? 3:30. मी आता 3 वाजता जेवण करून कट्टा धुतीये प्यायचं पाणी भरून. का तर फक्त मी जॉबलेस आहे आता म्हणून मला हे सगळं घरचं करावं लागतंय. मुलींनो, लग्नाच्या नंतर जॉब करा. मी हे लग्न व्हायच्या आधी बघतीये. अशा अजिबात बिलकुल विचारात राहू नका की मी लग्नानंतर ऐश करेन, हे करेन. तर स्वतःच्या घरी जॉब नाहीये तर काही किंमत नाहीये, तिकडे तरी काय भेटणार आहे आपल्याला. त्याच्यामुळे जॉब करा, पैसे कमवा. हे मला चांगली अक्कल शिकवली आता देवाने, चांगली शिकली आहे मी आता. चला धुते कट्टा. आता हे होईपर्यंत संध्याकाळच्या चहाची वेळ होती, ते झालं की लगेच रात्रीच्या जेवणाची वेळ. म्हणजे दिवस सगळा किचन मध्येच आहे. बाय.